नमस्कारं करोमि, नमस्कारं करोमि कल्याणम. वाघ हो, सर्वांना माझा नमस्कार. शिष्यवृत्तीची रूपरेषा. नुकताच शिष्यवृत्तीचा निकाल लागलाय, स्कॉलरशिपचा निकाल लागलाय. शिष्यवृत्ती धारक भरपूर झाले, तर सर्व शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. वाघ हो, चला, काही काही जण पात्र झाले तर त्यांचं सुद्धा अभिनंदन. पात्र झाले त्याचा अर्थ रेसमध्ये आहेत, शर्यतीत आहेत. पात्र वेगळे, शिष्यवृत्ती धारक वेगळे. पात्र म्हणजे पास फक्त, राईट? शिष्यवृत्तीला पात्र म्हणजे पास, स्कॉलरशिप नाही मिळणार. शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांची यादी लागली आता नुकतीच 5-7 दिवसाखाली. भरपूर जणांनी रेकॉर्ड केले, जिल्ह्यात कोणी, तालुक्यात कोणी, राज्यामध्ये पहिला, है ना? वाघ हो. तर शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी जे झाले त्यांनी ज्या शाळेत आहेत तुम्ही त्या शाळेतल्या मुख्याध्यापकांशी संवाद चर्चा करायची की बाबा आम्ही बँक अकाउंट ओपन करावं का, कधी करावं, नेमकी प्रोसेस काय, सगळी जी शाळा आहे त्याच्यामध्ये विचारपूस करायची. शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांची यादी कशी बघायची तुमची शाळाच तुम्हाला सांगते किंवा सगळीकडे प्रसारित झालेली आहे. बघा, MSCE Pune टाकलं, MSCE, MSCE, MSCE Pune शिष्यवृत्तीची website, MSCE, MSCE Pune, right. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, त्याच्यावर क्लिक केलं आपण. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर आता काय काय येते बघूत मग, नाही ना? आता डाउनलोडिंग व्हायले, निळी काळी गेली गेली, हा आली. त्याच्यानंतर आता बघा, about department, news and latest updates. इकडं बघायचं आता शिष्यवृत्ती वार्षिक अंदाजपत्रक. शामराव शिष्यवृत्ती इकडं बघा, इथं बघा शिष्यवृत्ती परीक्षा 5वी आणि 8वी दोन्ही सगळं. ह्याच्यावर टच करतो आपण, क्लिक करतो, केलं, वा, शिष्यवृत्ती परीक्षा 2022. आता 22 चालू आहे का ना, 23, 24, राईट. त्याच्यावर क्लिक करा. ऐ, ऐ, अगं कशाला गेला गेला, अरे मैंने क्या KIA, double tick KIA, double click KIA. तर वाघ हो, शिष्यवृत्ती परीक्षा 2024ला क्लिक करायचं, एकदाच करायचं. आणि आता कुठं तिकडं बघा, इकडं शिष्यवृत्ती परीक्षा 18 फेब्रुवारीला झाली होती यावर्षी 2024ला. गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. हे बघा, इथं न्यू आहे, न्यू अंतिम निकाल, गुणवत्ता यादी. आपल्याला काय बघायचं माहिती आहे का? गुणवत्ता यादी आहे ना, त्याच्यात पाचवीची बघायची, तुम्ही ज्या वर्गाला त्या पाचवीची तर पाचवीची, आठवीची तर आठवीची. राज्यस्तरीय बघा, जिल्हास्तरीय बघा, तालुकास्तरीय बघा. ठीक आहे. आता मी समजा तालुकास्तरीय बघतो, नंतर जिल्हास्तरीय, मग राज्यस्तरीय. तालुकास्तरीय बघतो है ना, तालुकास्तरीय बघतो, राईट. मग तालुकास्तरीयमध्ये पहिल्यांदा आपला जिल्हा टाकायचा. आता आमचा जिल्हा आहे कोणता? परभणी. परभणी, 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 परभणी टाकला. तुमचा जे जिल्हा आहे ते टाका. परभणी टाकता मुंबईचे मुलं, तिकडं नाशिकचे मुलं वाघो परभणी टाका. तालुका कोणता? आमचा तालुका आहे समजा गंगाखेड, संत जनाबाईंचं माहेरघर गंगाखेड है ना, गोदावरी नदीच्या काठी वसलेलं एक छानसं शहर वाघ हो. त्याच्यामध्ये यादी जर बघितली, जनाई नवोदय क्लासेस चे आपले विद्यार्थी किती लागले तर एकदा रूपरेषा बघूयात. चला, आता गंगाखेड टाकलं तर एक नंबर आहे है ना, एक नंबरला आहे श्रीनी शिवशौर्य लक्ष्मण निरस, आपलाच विद्यार्थी आहे, नवोदयला पात्र झाला होता. ज्या विद्यार्थ्यांना नवोदयची तयारी केली ते 100% स्कॉलरशिपला होल्डर होतात. शिष्यवृत्ती नवोदयला लागले ते शिष्यवृत्तीला लागतातच. हां, CBSE जे असतं त्याची गोष्ट वेगळी, परंतु <clears throat> जे नवोदयला पात्र झाले ते नवोदयला पात्र झालेला आहे, झालता नाही, नवोदयला लागलेला आहे आणि तालुक्यातून पण पहिला आहे. ठीक आहे, पहिला नंबर आहे आपल्या जनाई नवोदय क्लासेसचा विद्यार्थी. त्याच्यानंतर संस्कृती विष्णू घुले, आणि संस्कृतीताई पण नवोदयला होल्डर झालेली आहे, 82% तालुक्यातून दुसरी आहे है ना. त्याच्यानंतर अजून कोणते इथं कार्यकर्ते आपले बघता. आता ही कोणती सुरू झाली? रुरल ग्रामीणची यादी झाली, दोन झाले. हे सगळे बघायचे मग आता तिथं तुम्ही तुमचे बघायचे है ना. आता त्याच्यानंतर आपला हिमांशू चांदूरकर 3 नंबर, तिसरा पृथ्वीराज सूर्यवंशी 4, ईश्वरी कडू 5, जान्हवीताई सूर्यवंशी 6, 6 झाले का रे? प्रसाद राम शिंदे 7, कार्तिक धनराज केजगीर 8, अथर्व परसराम निरस 9, अभिजित दिगंबर दिगंबर गरड 10, स्वप्नील उंदरे 11. 11 झाले. त्याच्यानंतर अजून खाली यादी आहे. 11 हर्षदा बेदरे, 12 इंग्लिश मीडियम होतं. अनुष्का अकनगिरे 13, इंग्लिश मीडियम. शरयू गीते 14, अंशुल पौळ 15, ज्ञानेश्वरी विनायक कदम 16, जागृती जयदीप फड 17, सिद्धेश भागवत कदम 18, मेघज मनोज गायकवाड 19, सेजल अकनगिरे 20, अवधूत मदने 21. हे नुसते गंगाखेडचे 21 जण पात्र झाले. पात्र नाही, शिष्यवृत्ती धारक हे ना 21. आणि दुसऱ्या तालुक्यातले पालम झालं, सोनपेठ झालं, ते सगळे दुसरे 5 आहेत हे ना, म्हणजे 26 विद्यार्थी यावर्षी. आता ते पालम बघितलं तिथं 1-2 आहे, तर सोनपेठ बघितलं ते 1-2, आणि अजून लातूर जिल्ह्यातले 1-2, बरोबर. असे 26 जण सगळे शिष्यवृत्ती धारक आहेत. तुम्ही तुमची अशी यादी बघू शकतात. ठीक आहे वाघ हो, तुम्हाला सुद्धा बॅच जॉईन करायची असेल यावर्षी तर सध्या ऑनलाईन आहे 8 ते 9 रात्री, परंतु पुढच्या वर्षी आहे ना जनाई नवोदय क्लासेसची पूर्ण टीम सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची सुविधा घेऊन येत आहे पुढल्या वर्षी, बरोबर आहे. तर पुढल्या वर्षी सगळा धुमाकूळच ढिशिम ढिशिम है ना. वाघ हो, ज्ञान कधी वाया जात नाही, कोणी हरायचं नाही है ना. आपली आपली मेहनत चालूच ठेवावं लागते. एखाद्या वर्षी अपयश येईल, पाचवीला तुम्ही शिष्यवृत्ती धारक नाही झालात, नवोदयला होल्डर नाही झालात तर मग भ्यायचं का? आठवी आहे ना, आठवीला आहे ना, आठवीला नवोदय बी आहे, शिष्यवृत्ती बी आहे, NMMS सुद्धा आहे है ना रे. भारताचा संघ गेल्या वर्षीचा वर्ल्ड कप हारला 2023चा, भारतात असून हारला, आशा नाही सोडली, धीर नाही सोडला. लगेच 2024ला है ना अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये झालेला वर्ल्ड कप आफ्रिकेला धूळ चारून डबल एकदा आपल्या ताब्यात घेतला. वाघ हो, हार नाही मानली संघानं है ना. जर भारतीय टीम हार मानत नसेल तर आपण का मानायची, बरोबर आहे. एकदा अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही, हां अजून प्रयत्न करत राहायचे, बरोबर आहे. तर सगळ्यांना अशी सूचना आहे, जे काही काही जणांचे पालक सुद्धा दडपण देतात, प्रेशर प्रेशर नाही, पुढे आहे ना, ज्ञान वाया जाते का नाही. मी नेहमी गोष्ट ती सांगत असतो. हां, तुम्ही शिष्यवृत्तीची तयारी करा, नवोदयची तयारी करा, यश अभ्यास करा, भरपूर अभ्यास करा, यश मिळो अपयश मिळो, परंतु तयारी भरपूर करायची वागो है ना. गेल्या वर्षी आपले नवोदयला 11च विद्यार्थी पात्र झाले, नंतर 11च लागले होते.
है ना? तयारी केली ती पण 11त लागले होते. वेटिंग लिस्टमध्ये 3 लागले, 14 झाले, बरोबर आहे. यावर्षी अजून जास्त तयारी घेतली नवोदयची, 18 विद्यार्थी लागले, 18. अरे क्लासेसचे 18 विद्यार्थी, हॉस्टेलचे लागू शकतात पण क्लासेसचे 18 विद्यार्थी, है ना. आणि आता वेटिंगमध्ये एक हर्षाताई बेदरे 19 विद्यार्थी लागले एकाच वर्षात, 19 विद्यार्थी. मागील 6 वर्षात 72 विद्यार्थी क्लासेसचे, नॉट हॉस्टेलची गोष्ट नाही, है ना. वाघ हो, हॉस्टेल टाकलं तर हॉस्टेल सुरू करणार पुढल्या वर्षी, तर मग सगळा धुमाकूळच आहे, बघायचं काम नाही, है ना. तर वाघ हो, अशी काही नवोदयची सॉरी स्कॉलरशिपची यादी कशी बघायची. अजून तुम्ही तुमची मग ती हे बघू शकतात, कोणती यादी, जिल्हा वाईज यादी, है ना, डाउनलोड PDF मध्ये करू शकतात, बरोबर आहे. सगळ्या गोष्टी आहेत. MSCE Pune, बरोबर आहे. अशी काही शिष्यवृत्तीची सूचना आहे. सगळ्यांनी अभ्यास तर केलेलाच असते, परंतु काही काही जणांना यश मिळते, अपयश. पुढच्या वर्षी अजून तयारी करा जास्त आठवीची, बरोबर आहे. नवोदयची काय अपडेट नवोदयची सांगतो, ठीक आहे. शिष्यवृत्तीचं कळालं. या वर्षीचे फॉर्म शिष्यवृत्तीचे याची रूपरेषा अजून काय आली नाही 2025ची, ते सुद्धा नंतर सांगतो. तोपर्यंत आपल्या Navodaya Guru या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, है ना. जनाई नवोदय क्लासेसचं हे यूट्यूब चॅनल आहे Navodaya Guru, subscribe करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ नवीन सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. धन्यवाद.